जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यातील गेल्या अनेक दिवसांपासून नाही तर तब्बल एक वर्षांपासून ठिबक सिंचन, तुषार सिंचन, RKVY सह कृषी यांत्रिकीकरणाच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन, तुषार सिंचन सह कृषी यांत्रिकीकरणाच्या विविध बाबींचा अनुदान गेल्या एक वर्षापासून वितरण करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिरंगाई केली गेलेली आहे. शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत आणि अशाच ज्या शेतकऱ्यांच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्या संबंधीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये कृषी यांत्रिकीकरण उपायान हे उपअभियान राबविण्यासाठी तिन्ही प्रवर्गासाठी आवश्यक असलेला आणि प्रलंबित असलेला 15 कोटी 15 लाख रुपयांचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर कोरडवाहू क्षेत्र विकास या योजनेच्या अंतर्गत प्रलंबित असलेला जवळजवळ 9 कोटी रुपयांचा निधी देखील राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये राबविली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे प्रतिथेंब अधिक पीक अर्थात ठिबक सिंचन योजना, तुषार सिंचन योजना या योजनांसाठी अनुदान याच्या अंतर्गत देखील ओपन प्रवर्गासाठी SC, ST अशा तिन्ही प्रवर्गातील शेतकऱ्यांचा अनुदान बाकी होतं आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 253 कोटी 84 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर राष्ट्रीय कृषी विकास कॅफेटेरिया एक महत्त्वाची अशी योजना आणि या योजनेच्या अंतर्गत देखील शेतकऱ्यांच्या विविध बाबींच्या अंतर्गत अनुदानाची प्रतीक्षा होती आणि याच्यासाठी देखील 58 कोटी 47 लाख रुपयांचा निधी हा आता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत महाडीबीटीच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या बऱ्याच साऱ्या अशा महत्त्वाच्या योजना आणि याच्या अंतर्गत शेतकऱ्यांचे प्रलंबित असलेले अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट करण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, अनुदान आता साधारणपणे 8 ते 10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होण्यासाठी सुरुवात होईल आणि याच्या संदर्भातील जे जे काही अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.